ओम नमः शिवाय. श्री गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. दीप्ती खराडे म्हणून आहेत मुलुंडमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर दीप्तीताई म्हणतात, गेली सोळा वर्ष झाले मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि त्या म्हणतात, ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे असं वाटायला लागलं की गे आधीची चार वर्ष आपल्याला मिळालेली होती, त्या चार वर्षांमध्ये सुद्धा आई जर भेटल्या असत्या तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आपलं खूप चांगलं लवकर झालं असतं. पण गुरुसुद्धा ज्या वेळेला आपल्या आयुष्यात येणार त्याच वेळेला येणार. आपले भोग सरल्याशिवाय गुरु मिळणंसुद्धा खूप मुश्किल आहे. ताई म्हणत होत्या, म्हणजे आपले जोपर्यंत भोग सरत नाहीत तोपर्यंत गुरुसुद्धा आपल्याला मिळत नाहीत. तर त्या म्हणतात असंच काहीतरी होतं. लहानपणापासूनचे जे दिवस होते ते बऱ्यापैकी होते, म्हणजे असं खूप श्रीमंत नाही, खूप गरीब नाही, अशामध्ये आम्ही होतो. चांगले होते, फार वाईट पण नव्हते, पण फार खूप सुखाचे असे पण नव्हते. पण आत्ताचे जे आईनं आई ज्यावेळेला मला भेटल्या आणि त्याच्यानंतरचे जे दिवस, तर ते इतके म्हणजे मला वाटते म्हणतात माझ्या परीक्षा न तर जमा अशा झाल्या आई भेटल्यानंतर. म्हणजे आता तुमचे सगळे जे व्हिडिओ बघितले तर परीक्षांचे काळ येतात वगैरे हे असतंच म्हणल्या, ते मला पण कळलेलं होतं. पण माझ्या परीक्षा अशा म्हणाव्याशा झाल्या नाहीत, का तर जे पण होतं ते आधीच माझं आईंनी बहुतेक म्हणजे भे आई माझ्या आयुष्यात येण्याआधीच सगळं आईंनी संपवून टाकलेलं होतं माझं जे भोग होते ते, असं वाटतंय म्हणतात. अजून याच्या पुढचं काय माहिती नाही, पण अजून तरी माझ्या एवढं आता सोळा वर्षाची माझी उपासना चालू आहे म्हणतात, तर ह्याच्यात माझ्या परीक्षा अगदी थोड्याशा झाल्या, पण खूप आईंनी दिलं. जे काही मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता त्या सगळ्या गोष्टी आईंनी मला दिल्या, त्या दीप्तीताई म्हणत होत्या. तर त्या म्हणत होत्या की मी ज्यावेळेला अकरावीला गेले सुरुवाती तर खूप आपण नवीन नवीन कॉलेज वगैरे म्हटल्यावर आपल्याला बरेच एक्साइटमेंट असते, कॉलेज नवीन जायचं वगैरे हे करायचं. तर तसं माझं पण होतं. भाऊ माझा मोठा होता पुण्याला, तो जॉबला होता म्हटला, आणि माझे त्यांना सायन्स वगैरे करून बी एस सी करून ते तो पण मधूनच जॉबला हे करायला घेतला होता. का तर वडिलांचं तेवढं म्हणजे त्यांचं फिजिकली थोडे प्रॉब्लेम सुरू झालेले होते, तर त्यांना तेवढं काम वगैरे जमत नव्हतं आणि तरी वडील करत होते म्हणल्या, पण तो जॉबसाठी पुण्याला गेला आणि शिकत शिकत तो जॉब करायला लागलेला होता म्हणला. मग मी मात्र आर्ट्सला घेतलं म्हणला.
आणि मग अ, दोन तीन दिवसच झाले मी कॉलेजला चाललेले होते आणि तोपर्यंत माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला म्हण म्हणतात त्या. आणि वडिलांचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझं कॉलेज बंद झालं, कारण आई हॉस्पिटलमध्ये असायची आणि मला डबा वगैरे द्यावा लागायचा करून. त्याच्यानंतर बाबांना आणल्यावर सुद्धा कवर व्हायला जवळजवळ पंधरा वीस दिवस गेले, आ, म्हणजे त महिना गेलाच तो म्हणतात. आणि त्यामुळं मग माझं कॉलेजला जाणं त्यावेळी त्यावेळी बंद झालं. बाबांची तब्येत पण ॲक्सिडेंट झाल्यामुळं आधीच थोडीशी त्यांची तब्येत बिघडायला लागलेली होती आणि नंतर ॲक्सिडेंट झाल्यामुळं बाबांची तब्येत खालवायला लागली. मग जॉब करणं मला पण गरजेचं वाटायला लागलं. आणि अशामध्ये त्या म्हणतात आई वगैरे पण बोलली की हां ठीक आहे, क बघ तुला जॉब भेटत असेल वगैरे तर बघ, का तर आपली परिस्थिती पण आणि भावाच्या ह्याच्यावरती चालणार नव्हतं, बाबांना पण रेस्टची गरज होती. तर मग कॉलेज जा जाणं झालं नाही म्हणतात. मी कॉस्मेटिक्सचं एक हे होतं, दुकान होतं, तर तिथं मी जॉबला लागले म्हणतात. आणि जॉबला लागल्यानंतर ते जॉबचं टायमिंग पण नऊ ते सात असं होतं म्हणतात. तर नऊ ते सात टायमिंग असल्यामुळं, हां त्यांचं गावाचं नाव सांगायचं राहिलं, एडेनिपाणीच्या आहेत त्या आणि मुलुंडला आता लग्न झाल्यानंतर त्या शिफ्ट जा म्हणजे त्यांचं सासर मुलुंड आहे. तर त्या म्हणतात मग तिथून आमच्या इथून खूप लांबवर होतं कॉलेज पण, माझं सगळंच लांब होतं, माझं जे जॉब मिळालेला वगैरे. आणि नऊ ते सात टायमिंग असल्यामुळे कॉलेजला मला जाय जाणं व्हायचंच नाही म्हटलं. आणि मग कधीतरी काहीतरी महत्त्वाचं असेल वगैरे तर त्यावेळेला मी जॉबमधून त्या म्हणजे हाफ डे वगैरे असं हे करून मी जायची म्हणला कॉलेजला, काही काम असेल तर. आणि मग अशामध्ये म्हणतात जवळजवळ चार वर्ष गेली आणि शेवटच्या वर्षी मात्र बारावीमध्ये पण थोडे दिवस म्हणजे ला शेवटच्या परीक्षांचे थोडे दिवस तेवढी मी सुट्टी घेतलेली होती कामावरून. आणि नंतर शेवटच्या वर्षी मात्र कॉलेजला असं वाटायला लागलं की हे वर्ष तरी, तोपर्यंत बाबा पण व्यवस्थित वाया झालेले होते म्हणतात, कवर झालेले होते वगैरे, म्हणजे त तब्येतीच्या तक्रारी थोड्या कमी झालेल्या होत्या त्यांच्या आधीपेक्षा. आणि भावाचं पण होतं चालू, त्यामुळं घरचे पण बोलले हां ठीक आहे, शेवटचं वर्ष आहे तुझं, कर तू म्हणजे जॉब सोड. आणि मग मी जॉब सोडला म्हणतात आणि मी कॉलेजला सुरू केलं. ते कॉलेजमध्ये मला एक मैत्रीण भेटली म्हणल्या सुप्रिया नावाची. तर ती दोन तीन महिने आमची मैत्री झाली आणि त्याच्यानंतर कळलं की ती आईंच्या मार्गामधली आहे. आणि मग तिनं मला आईंच्या मार्गामध्ये आणलं म्हणली.
मला आज असं वाटतंय म्हणतात की ती अकरावीपासून कॉलेजमध्ये होती, तर मला असं वाटतंय म्हणतात की मी जर अकरावीपासून जर आईंचं करत असते तर त्या चार वर्षातच माझ्या आयुष्यात खूप मोठे बदल झाले असते आणि खूप मला आईंनी खूप जास्त आणखी मिळालं असतं. त्या चार वर्षाच्या काळामध्येच मला खूप जास्त काहीतरी मिळालं असतं. पण आपले भोग संपल्याशिवाय गुरुसुद्धा आपल्या आयुष्यात येत नाहीत म्हणतात त्या, आणि आले तरी समोर दिसले तरी ते म्हणजे आपण त्यांच्या चरणाजवळ जात नाही असं असतंय. तर त्यामुळं ते ती तिचं ऐकून वगैरे तिनं ज्या वेळेला सांगितले की ती म्हणजे ती खूप आजारी होती आणि त्या काळामध्ये म्हणजे सुप्रिया खूप आजारी होती आणि त्या काळामध्ये ती आईंच्या मार्गामध्ये आलेली होती आणि किती तिनं त्रास सहन केला. चार पाच महिने ती आजारी होती, पूर्ण बेडवर होती आणि जग जगण्याचे माझी हेच नव्हती, आशा नव्हती कुणाला वगैरे, पण मी त्यातनं बाहेर पडले वगैरे. हे ज्यावेळेला तिनं सगळं सांगितलं म्हणले त्यावेळेला मला खूप आईंविषयी ओढ वाटायला लागले आणि मी आईंचं करायला लागले म्हटलं त्यावेळेपासून. असं वाटायचं फक्त की आई-वडील व्यवस्थित असावे आणि आम्ही जिथं राहत होतो ते घर म्हणतात म्हणजे आमचं असून नसल्यासारखं होतं. म्हणजे ते काय आमच्या नावावर नव्हतं. बाबांच्या म्हणजे वडिलांनी जे ग घरं हे केलेली होती म्हणजे सगळं सगळ्यांचं हे असल्यासारखं होतं, मिक्स असल्यासारखं, म्हणजे व्यवस्थित वाटण्या वगैरे झालेल्या नव्हत्या. त्यामुळं ती एक हे होती की नावावर व्यवस्थित झालं पाहिजे. मला असं वाटायचं की जे आहे राहतं घर ते व्यवस्थित नावावर झालं पाहिजे आईवडिलांच्या. त्याच्यानंतर भावाचं पण जरा होता जॉब वगैरे, पण चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे, माझं चांगलं झालं पाहिजे, ह्या आशा होत्या म्हणल्या. आणि मग अशामध्ये मी ज्याला आईंची सेवा सुरू केली म्हणल्या, पहिले एक दोन तीन महिने ज्यावेळेला सेवा सुरू केली तर त्यावेळेला असं काही हे नाही, जसं नॉर्मल आपण करतोय तर त्या पद्धतीनं मी करत होते. असं काही खूप जास्त मी आईंना मागायची पण नाही आणि तेवढं जास्त काही मला असं अनुभव पण आले नाहीत की बाबा त्या अनुभवांमुळं आपण लगेच लगेच म्हणजे गुरूंकडं मागायला सुरुवात करतो एखादा अनुभव आला की, तसं काही मला अनुभव वगैरे पण आले नव्हते. पण मी करायची म्हटलं आणि माझं जे टा टायमिंग होतं ते प्रातस्मरणाचं होतं म्हटलं, का तर सकाळीच कामं होतात, पटपट सगळी देव वगैरे धुणं वगैरे म्हणजे देवांना स्नान वगैरे करवणं हे मी करायची म्हटलं घरी. तर ते सगळं पटपट सकाळीच होतं आहे म्हणून मी प्रातस्मरणाची सेवा पहिल्यापासून करायला सुरुवात केलेली होती म्हणतात त्या. तर.
ज्यावेळेला मी प्रातस्मरण करायची त्याला आईला ती भजनं खूप आवडायची म्हणल्या. प्रातस्मरणातली मी मोठमोठ्यानं भजन म्हणत देव देवाऱ्यातले देव वगैरे त्यांना आंघोळ घालायची, फुलं वाहायची वगैरे, हे जे मी कायमच आम्ही करायचो ते मी भजन म्हणत म्हणत करायचे आणि आईला ती भजनं खूप आवडायची म्हटलं. आई पण एक दोन तीन महिन्यात ती भजनं आईनं पण सगळी शिकलेली होती म्हटल्या माझं ऐकून ऐकून. आणि माझी मैत्रीण जी होती ती एकदा घरी आलेली होती म्हटल्या आणि घरी आल्यानंतर म्हणजे रविवार होता म्हटल्या, घरी आल्यानंतर आईनं त्या दिवशी नॉनव्हेज बनवलेलं होतं म्हटल्या. तर ती मला बोलली नाही नाही, तिला जेव बोलल्यावर ती जेवायला बसली, पण तिला माहिती नव्हतं की नॉनव्हेज केलेलं. मला पण इतक्या ह्याच्यामध्ये माहिती नव्हतं की ती नॉनव्हेज खात नाही. तर ती बोलली, ती म्हणजे काय बनवले जेवायला घेताना तिनं बो विचारली बसल्यानंतर की काय बनवले काकू, तर नॉनव्हेज केले म्हटल्यावर ती चटकन उठली, म्हणल्या नाही मी नॉनव्हेज खात नाही. तर काकू म्हटला खात नाहीस तू? तर नाही, म म्हणजे आईने असं कुठं सांगितलेलं नाही आहे की नॉनव्हेज खायचं नाही, पण मी खात नाही म्हटल्या म्हणली. जसं मी आईंचं करते तसं मी नॉनव्हेज वगैरे सोडलेलं आहे. तर मग मी त्या दिवशी मी म्हटलं मग मी पण आता करायला लागले, मी पण नाही खात मग. तर आई बोलली असं काय आहे, तर म्हणजे तसं काय त्यांनी त्यांच्या ह्याच्यात आहे काय नियम तसा? तर ती म्हटली नाही नाही असं काय नाही, तू खा खा ना, तुला काही प्रॉब्लेम नाही, तू खा खाणार असलीस तर खा. तर मी पण मग मी त्या दिवशी नाही खाल्लं म्हटलं, तर नको मी पण करायला लागले तर मी पण नाही खात मग. त्याच्या पाठीमागचं काही धोरण किंवा काय त्याच्या पाठीमागं उद्देश काही काही माहीत नव्हतं, पण तिनं नाही खाल्लं, ती खात नाही आईंच्या मार्गात असल्यापासून, तर मग मी पण तसंच ठरवलं की हा नाही खायचं मग आपण पण. आणि तेवढी काय मी खूप हौशी पण होते ते खाण्यासाठी असं पण नव्हतं, घरी करायचे मी खायची. तर त्या म्हणल्या त्या दिवशी सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लं, भाऊ भाऊ माझा आलेला होता म्हणला आणि सुट्टी होती म्हणून, तर सगळ्यांनी त्यांनी नॉनव्हेज खाल्लं. पण मग मा आईनं आम्ही सगळेजण खातोय म्हणून स तेच बनवलेलं होतं. तर मी आणि माझी मैत्रीण आम्ही बाहेर गेलो, तर बाबांनी पैसे दिले काहीतरी बाहेर बाहेरून तुम्हाला घ्या जावा, खावा जावा, जाऊ जावा फिरून या जावा म्हणून आम्ही दोघी गेलो म्हणला आणि आम्ही बाहेर खाल्लं. आम्ही बाहेर खाल्लं आणि त्या दिवशी म्हटला म्हणजे वातावरण असं ढगाळ असल्यासारखं होतं, पाऊस वगैरे पडेल वगैरे असं होतं, तरीसुद्धा आम्ही वडापाव वगैरे खाल्ले आणि ते खूप जास्त खाल्ले म्हणले. त्या म्हणला असं वाटायला लागलं की आपलं पोट वगैरे बिघडतंय काय, आणि पाऊस वगैरे येण्याचं पण हे होतं. आणि त्या दिवशी मी घरी आले आणि आईला बोलले म्हणला की आम्ही जवळजवळ सहा व वडापाव खाल्लेले आहेत. आणि तर आई त्यावेळेला मला बोलली की पोट वगैरे बिघडेल की, एवढं खायचं म्हणजे किती खायचं असते. आणि तर मी म्हटलं नाही नाही पोट बिघडणार नाही, आम मी बघ नॉनव्हेज सोडलं ना आणि ते खाल्लं म्हणजे मी कुणाला मारलं नाही. तर आई म्हणली एवढं सगळं खाल्ल्यानंतर एवढे वर्ष मग आत्ता तू जागी झालीस का, मी खाल्लं नाही आणि मी कुणाला मारलं नाही. तर मी असंच हसत हसत बोललो तर होय बाबा, आम्ही आम्ही पू पूर्ण म्हणजे पवित्र आहोत आणि आम्ही काही खाल्लेलं नाही आहे असलं काही, मग त्यामुळं नॉनव्हेज वगैरे आम्ही काही खाल्लेलं नाही, त्यामुळं आमचं काही पोट वगैरे बिघडणार नाही, बिघडलं तर तुमचंच बिघडेल, असं मी हसत हसत बोलले म्हणलं. आणि त्या दिवशी काय कुणास ठाऊक म्हणला, आम्ही ते इतके वर्ष तर खात होतो. आणि माझ्या भावाचं, आईचं आणि बाबांचं तिघांचंही पोट अचानक बिघडलं म्हणला. आणि मग मला पण इतकं हसू पण आलं आणि आई चिडली म्हणला, काहीतरी उगीच बडबडत असते म्हणला. आणि खरंच तिघांचं पोट बिघडलं. तर बाबा म्हटले काहीतरी फरक झाला असेल गं, काहीतरी करण्यात वगैरे हे झालं असेल, बिघडलं असेल पोट वगैरे. तर म्हटलं ते जवळजवळ आई इतकी अक्षरशः घाईला आली म्हणला. म्हणजे दुसऱ्या दिवशी दवाखान्यातनं येऊनसुद्धा ते त्यांना बरं वाटायला जवळजवळ दोन तीन दिवस गेले. आणि मी म्हणजे इतके वडापाव वगैरे काय काय बाहेर खाऊन आलेले होते तरीसुद्धा मला काही नाही झालं. आणि आई आई बोलली ही ना बाई काहीतरी आता देवाचं करून काहीतरी भविष्यवाणी झाली का काय, असं ती आई बोलली. आणि मला खूप हे झालं आणि मी म्हटलं आ आईंच्या पुढे ज्यावेळेला मी भजन करायला लागले म्हटलं, त्यावेळेला दुसऱ्या दिवशी मी बोलले, मी म्हटलं आई मी कधीच नाही हे खाणार हां नॉनव्हेज, आणि मला इच्छासुद्धा होऊ देऊ नका. आणि त्या दिवशी पण प्रातस्मरण केलं वगैरे. आणि कॉलेजला गेल्यानंतर माझ्या मैत्रिणीला ज्यावेळेला मी सांगितलं सुप्रियाला, तर ती बोलली खरंच काय माहिती आईंनी तसं केलं असेल काय माहिती, असं ती बोलली. पण आम्ही इतके वर्ष खात होतो तर तधी त्यावेळेला कधी असं नाही झालेलं. आणि मी बोलायला आणि ते घडायला असं काहीतरी ते जुळून आलं म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मग म्हटल्या तर ते फार मला भारी वाटलं आणि म्हणजे वाईट पण वाटत होतं घरच्यांसाठी, पण ते मी हसण्यावर घेतलं म्हणल्या. त्याच्यानंतर मग असा एक अनुभव आला म्हणल्या की आ आम्ही कॉलेजमधून एकदा येत होतो दोघीजणी, म्हणजे सुप्रिया कायम सोबत असायची माझ्या, तर मी आणि सुप्रिया आम्ही यायला लागलेलो होतो आणि माझ्याच घरी ती यायला लागलेली होती म्हणल्या. आणि खूप म्हणजे पा पावसाळ्याचेच दिवस होते. त्या तो अनुभव आल्यानंतर एक दोन महिन्याचंच ए एका महिन्यातच तो दुसरा अनुभव आला. पावसाळ्याचे दिवस होते आणि खूप पाऊस म्हणजे यायला लागलेला होता.
आम्ही रिक्षामध्ये बसलो म्हणला आणि थोडंसं पुढं आल्यानंतर रिक्षा बंद पडली. आता दुसरं रिक्षा मिळणं पण त्यावेळेला हे नव्हतं, मध्येच ती रिक्षा हे झालेली होती म्हणलं. आणि घरी तर जायचं होतं लवकर आणि पोटात दुखायला लागलेलं होतं सुप्रियाच्या म्हणला. आणि आता काय करायचं, माझ्याकडं गोळी होती म्हणल्या, खरं ती घरी होती आणि तिच्या पोटात एक दुखायला लागलेलं होतं आणि अचानक प पाऊस यायला लागलेला होता, त्यामुळं काही सुचेना म्हणल्या. मग तिनं तिनं का नाही तिच्या बॅगमध्ये कायम जपमाळ असायची, तिनं हे करून ना जपमाळ ओढायला सुरुवात केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायला तिनं सुरुवात केली. आणि तुम्हाला काय सांगू म्हणतात, एकदम सुनसान हे होतं ते, काही तिथनं म्हणजे येण्यासाठी रिक्षा आधेमध्ये ह्या असल्या पावसात मिळणारच नव्हती. आणि त्या रिक्षावाल्याला पण कळेना रिक्षा बंद पडल्यानंतर, आणि तो बाहेर येऊन काय हे पण करू शकत नव्हता. तर त्यावेळेला म्हणतात अचानक त्यावेळेला एक रिक्षा आली आणि रिक्षा आली आणि त्या रिक्षावाल्यानं त्या रिक्षामध्ये बसायला आम्हाला हे पण केलं की तुम्ही जावा, तुम्हाला गडबड आहे वगैरे म्हणून. आणि इतका मोठा पाऊस पडत होता आणि आम्ही एक दहा मिनिटात परत घरी पण आलो. आणि सुप्रियाला नंतर गोळी दिली आणि त्या गोळीनं ती ती आमच्या घरी थांबलेली होती अभ्यासासाठी वगैरे, तर मग तिला बरं पण वाटायला लागलं त्या गोळीनं. हे जे अनुभव, तर ती त्यावेळेला बोलली म्हणले की हे बघा, ह्या असे अनुभव येतात. नामस्मरण करायला लागलो ना, कुठंही आपण संकटात असेल तर त्यातून असं अशा प्रकारे आपण बाहेर पडतोय, असं ज्यावेळेला ती बोलली म्हणतात, मला खूप भारी वाटलं ते ऐकल्यानंतर म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की का नामस्मरण हे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तर ती आपण जास्त करायची. आणि मग मी नामस्मरणाला सुरुवात केली. भजन पण मी करायची म्हटलं, प्रातस्मरण सकाळचं करायची, पण नामस्मरणाला काय असं मी कुठं बसून वगैरे करायची नाही, मी काम करता करता क नामस्मरण करायची की एवढं मी प्रॉपर एवढं एवढं टा टाईम दिलेलंच आहे आणि त्या टाईममध्येच मी करेन असं काही नव्हतं. माझं काम करत करत मी नामस्मरण करायची. का माझी लास्ट इयर खूप चांगलं गेलं, खूप चांगले मार्क्स पण पडले, त्र्याऐंशी टक्के मार्क्स पडले, खूप चांगल्या रीतीनं मी पासआउट झाले म्हणल्या. आणि आईंच्या कृपेनं मला खूप जे वाटायचं की भावाचं सगळं चांगलं होऊ दे, माझं सगळं चांगलं होऊ दे वगैरे, तर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेल्या अगदी सहाव्या दिवशी म्हणतात त्या मला स्थळ पण आलं. आणि असं काही म्हणजे आई आईवडिलांना बघावं लागलं नाही, माझ्यासाठी प्रयत्न करावे लागले नाहीत, काही नाहीत. म्हणजे खूप चांगली सेवा झाली आणि त्या सेवेमध्येच आईंनी मला खूप चांगलं फळ पण दिलं म्हणलं. तर माझं लग्न झालं, म सॉरी मला स्थळ आलं म्हटलं आणि बघायला वगैरे आले. पहिलंच स्थळ त्यांनी मला पसंत केली म्हणल्या आईंच्या कृपेनं. का तर ज्या वेळेला ते बघायला येणार होते त्यावेळेलाच माझ्या मावशीनं सांगितलेलं होतं म्हणल्या, मुलगी जर पसंत पडली आपली तर तिचं नशीबच उघडलं बघ. का तर त्यांचं मुलुंडला एक घर आहे, तिकडं गावाकडे एक घर आहे त्यांच्या आणि खूप चांगलं आहे, मुलगा खूप चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे आणि घरची शेती खूप आहे, मुलगा एकुलता एक आहे आणि सगळं चांगलं आहे ते घरचं. का तर वडील आई दोघंही रिटायर्ड झालेले होते आणि कुठल्याही गोष्टीची काही कमतरता नाही आहे त्या घरामध्ये. आपली ही जर पसंत पडली मुलगी तर खूप चांगलं झालं तिचं, असं बोलले म्हणल्या. आणि आई मला बोलली, दीप्ती आज जरा व्यवस्थित आवर. तर मी म्हटलं व्यवस्थित आवर म्हणजे जे आहे मी जशी आहे तशीच दिसणार आहे, आहे किती पण आवरलं वगैरे तर. तर मी आवरलं तरी. आणि ज्या वेळेला त्यांनी बघायला आले तर त्यावेळेला पसंत केलं आणि पसंत केल्यानंतर आईबाबांना पण प्रचंड आनंद झाला. ज्यावेळेला ते येणार होते त्याच्या आधीच मी आईंना प्रार्थना केली, आई ही एक खूप चांगलं जर असेल, खरंच इकॉनॉमिकली मला वाटतच होतं की इकॉनॉमिकली चांगलं असणारच सासर मिळावं मला, का तर मी थोडंफार काही तिथं जॉबला वगैरे लागले, हे झाले तर मी आईवडिलांना त्या म्हणजे सासरमध्ये मला फार द्यावं लागणार नाही, तर मी आईवडिलांसाठी थोडंफार मग तिथून देऊ शकते. मग जर माझंच इकॉनॉमिकली कंडिशन खरे खराब असणारं सासर जर मिळालं तर मी तिथं जॉब जरी केला तरी मला आईवडिलांसाठी काही देता येणार नाही, का तर माझ्या संसारासाठी मला पुरणार नाही, अशी माझी हे होतं म्हणल्या. आणि आईंनी ती गोष्ट घडवून आणली म्हणल्या. आईंच्या उपासनेमुळं मला खूप चांगलं मिळालं स्थळ. आणि मग त्याच्यानंतर लग्नाआधी आम्ही एक दोन वेळा भेटलो. ही गोष्ट मला बोलायची होती त्यांना आणि मी म्हणजे घरच्यांना सांगून वगैरे त्यांना मला भे भेटायचं आहे वगैरे, त्यांनी पण भेट लगेच आले भेटायला वगैरे. आणि भेटल्यानंतर मी म्हटलं माझ्या घरची इकॉनॉमिकली जरा कंडिशन अशी आहे आणि तर थोडंसं मला बाकी काही नाही, मला लग्नानंतर जॉब कर करू देतोच बोललेले आधी ते, तर जॉब केल्यानंतर मला थोडे पैसे मी माझ्या माहेरी पाठवेन महिन्याला, असं मला समजून घेणारा नवरा पाहिजे. म्हणजे माझी एवढीच अपेक्षा आहे की मी जे पण काही कमवेन त्यातलं माझ्या आईवडिलांना मी पाठवायला मला परमिशन पाहिजे, जिथं पण मी लग्न करेन तिथून. तर त्याने म्हणले अगं काहीच हरकत नाही आहे वगैरे आणि तू जे पण तुला तुझ्या कमाईमधून तू तुला जे पण करता येईल तुझ्या आईवडिलांसाठी ते तू कर आणि मग कधी गरज लागली तरी माझ्याकडे सुद्धा तू मागू शकतेस. असं ज्यावेळेला त्यांनी बोलले पहिल्यांदा त्यावेळेला मला खूप आनंद झाला. ही आईंची कृपा, सगळी आईंची कृपा होती म्हणला. माझ्या क माझ्या परीक्षा खूप कमी झाल्या पण आईंनी कृपा खूप जास्त केली म्हणला. नत जमाच अशा परीक्षा माझ्या झाल्या आणि त्याच्यानंतर लग्न झालं म्हणल्या, म माझं लग्न झालं ठरल्याप्रमाणे त्यांनी मला जॉब पण बघितला, मला चांगला जॉब पण मिळाला म्हणल्या. आणि जॉबमधले माझ्या म्हणजे तुम्हाला सांगू म्हणतात अजूनपर्यंत म्हणजे मी आता लग्न होऊन इतके वर्ष झाली वगैरे, पण अजूनपर्यंत माझ्या मिस्टरांनी तू किती पैसे आईला देतेस किंवा तुझ्याकडे किती ठेवतेस कधीही विचारलं नाही ना सासू सासऱ्यांनी ना माझ्या नवऱ्यानं कधी विचारले. मी देते आणि प्रत्येक वेळेला आणि ज्या वेळेला ते घर नावावर वगैरे नंतर करायचं ते ज्या वेळेला चाललेलं होतं, माझी खूप दिवसांची इच्छा होती, आईंना प्रार्थना करत होती मी. आणि त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर दोन वर्षानं म्हटल्या ते घराचं वगैरे निघलं, तर त्यावेळेला त्या त्याच्यासाठी जे पैसे किंवा खर्च येणार होणार होता जे ते नावावर वगैरे सगळं व्यवस्थित करून घेण्यासाठी, तर ते पैसेसुद्धा माझे न नसता नव्हते म्हटल्या, माझ्या मिस्टरांनी ते सगळे पैसे घातले. इतके म्हणजे कोऑपरेट करणारी माणसं मला भेटली म्हणत होत्या दीप्तीताई. तर त्या म्हणतात ते झालं, मा माझं हे लग्न वगैरे सगळं व्यवस्थित झालं, घर घर वगैरे इतकं छान म्हण म्हणतात माझं, एवढ्या मोठ्या सिटीमध्ये मुलुंडमध्ये माझं एवढं चांगलं घर वगैरे आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं खूप समाधान आहे म्हणतात मला, की आईंनी म्हणजे आ आईंच्या मार्गात आल्यापासून माझं कधीही कधीही कुठंही माझं काही अडलं नाही म्हणतात, आजपर्यंत माझं कधी कुठं अडलं नाही ना. लग्नाच्या बाबतीत माझ्या, हां सगळ्यात मेन महत्त्वाचं लग्नाच्या ह्याच्यातसुद्धा म्हणतात माझी घरची क परिस्थिती तेवढी हे नाही आहे म्हटल्यावर माझ्या लग्नात फक्त म्हणतात ते वाट्या ज्या असतात म्हणजे मंगळसूत्राच्या वाट्या ज्या असतात, तर त्यातल्या एका वाटीचा खर्च जो जो माहेरच्यांनी आणि एका वाटीचा खर्च सासरच्यांनी असा करायचा असतोय, तर एका वाटीचा खर्च फक्त माझ्या माहेरच्यांनी घातला, बाकी काहीही माझ्या माहेरच्यांनी केलेलं नाही. माझ्या मिस्टरांनी ते करूच दिलं नाही, म्हटलं नको काही आम्हाला गरज नाही आहे आणि तुम्ही काही नका करू. आणि त्यांनी एक म्हटले ठीक आहे, पण आमच्या सासूबाई किंवा सासऱ्यांनीसुद्धा त्या गोष्टींना आक्षेप घेतला नाही म्हटलं, एवढे चांगली फॅमिली आहे, सगळा खर्च त्यांनी आणि सगळं म्हणजे जेवणासहित, आणि माझ्या इकडची लोकं उलट त्यांच्या लोकांपेक्षा जास्त होती म्हणले, तरीसुद्धा त्यांनी जेवणाचा खर्चसुद्धा, येण्याजाण्याचा खर्च, नाहीतर निम्मा निम्मा करायला लावतात प्रत्येक गोष्टीत लोकं, तोही खर्च त्यांनी करायला लावला नाही. ही सगळी आईंची कृपा होती म्हणल्या, आईंच्या कृपेवर मला हे सगळं मिळालेलं होतं म्हणल्या, बाकी काही म्हणजे कुठलीही गोष्ट नव्हती, फक्त मनापासून सेवा झाली तर खूप चांगला मेवा मिळतोय, ही माझी हा माझा स्वतःचा अनुभव आहे असं म्हणत होत्या ताई. तर त्याच्यानंतर लग्न झालं, मुलंही खूप लवकर झाली म्हणल्या मला, मला लगेच एक दीड वर्षात मुलगा पण झाला. सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या होत गेल्या. भावाचं पण खूप चांगलं झालेलं आहे म्हणतात.
हे माझं चांगलं झालेलं बघून माझा भाऊ, माझी आई, माझे बाबा सगळे उपासनेमध्ये आलेले आहेत म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.